सर्व मान्यवर आपले ओबीसीचे उपोषण करते तसेच सहकारी यांनी मला आज बोलण्यास परवानगी दिली. मला एकच सांगायचं आहे की बाबा, हे हिंसाचार तुम्ही करू नका. ओबीसी हा आणि गप्प आहे. ज्या वेळेस ओबीसी रस्त्यावर उतरेल त्यावेळेस ओबीसी तुम्हाला तुमची खैर केल्याशिवाय सोडणार नाही, हे आम्ही पहिल्यापासून पण सांगतो. एकीकडे जरांगे पाटील म्हणतात धनगर हे आमचे बांधव आहे. साहेब ठीक आहे तुमचं, आम्ही तुमचे बांधव आहे, आम्ही मान्य करतो. तुम्ही बांधव म्हणून आम्हाला फक्त पाठीत खंजर खुपसण्याचं काम केलेलं आहे. कारण की सांगायचं म्हणजे लोकसभेला माझा धनगर बांधवच उभा होता ह्या परभणी जिल्ह्यामध्ये. त्यावेळेस तुम्हाला धनगर बांधव दिसला नाही का? त्यावेळेस का तुम्ही इथं जाधवालाच निवडून आणायचं हे केले? रातोरात तुम्ही जाऊन मिटिंगी घेतल्यात, बैठकी घेतल्यात. आज मला या तेज तेजच्या माध्यमातून सांगायचंय, माझ्या धनगर समाजाला पण सांगायचंय, जे काही झोपलेले आहेत त्यांना पण मला एक विनंती करायची आहे की बाबा हो, आता तुम्ही खरंच पिवळा झेंडा घेण्याची गरज आलेली आहे. तुम्ही फक्त आपलाच माणूस बघा, तो कोणत्याही कास्टचा असो, कोणत्याही धर्माचा असो, फक्त आपला माणूस खालच्या त्याचा धरा. पाटीलशाही बंद करायची म्हणजे करायची, बस. आम्हाला पाटीलशाही नको. एकच पर्व ओबीसी सर्व. फक्त आपल्याला ओबीसीचा मान्यवर धरायचा, तो कोणी असो. आज बघितलं मी, आज काल तात्या खटके यांना सुद्धा बरेचसे धमक्या येतात फोनवर, पण त्या धमक्या देणाऱ्यांना पण सांगणं माझं की बाबू, मराठा या शब्दाचा तुला अर्थ कळाला असेल तर तू धमक्या दे. कारण की वेळात दौडले वीर मराठी सात, ते सात मराठी कोण होते हा इतिहास पहिला वाच आणि नंतर तू आमच्या इतर कास्टशी पंगा घ्यायला तू आम्हाला भाग पाड. कारण की छत्रपतीचा शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास घडविणारे अठरा पगड जातीतले सगळे मावळे होते. पाटीलशाहीचा नव्हता कोणी, मुस्लिम बांधवाचा होता. कारण इतिहास साक्षीला आहे. इतिहास वाचा, वाचा पुस्तक तर सुधरल मस्तक. मी आणि का त्यांना तेच सांगतोय. आणि हे जे काय भोटे आहेत ना धमक्या देणारे, यांच्या धमक्याला भाग पडू नका, बळी पडू नका. जशा तसं उत्तर द्यायला तुम्ही सज्ज व्हा. मी हे सांगेल, हे लोकांच्या याच्यात दम नाही, मनगटात दम नाही. हे फक्त वरूनच भोंगारे हाणतात, हे सापासारखे भुसकारे हाणणारे, यांना घेऊ नका, घेऊ नका. डायरेक्ट हातात काठी ठेवा. सापाला कशी तोंडावर काठी टाकली की मुंडका हाणाचं काम करायचं पहिलं, कधी पण हे काम करा. साप नुसतं फुसकारी मारत असतो, त्याच्यामुळं हे करायचं नाही. आज इथले प्रास्ताविक आमदार आहे, त्या आमदाराच्या का डोळ्यात भुरकी गेली का? मला हे पण विचारायचं आहे. दोन ठिकाणी उपोषण बसलेलं तिथं तिथं तुम्ही तुमचं लावलं दुकान म्हणा, त्या दुकानदारालाच काही कामच नाही. त्याला पैसे दिले की तेव्हा लगेच त्याची दुकान उघडी करतोय.
रबीच्या आतमध्ये काजू बदाम खातो, पुन्हा आम्हालाच म्हणतो तुम्ही वडापाव खाता. अरे बाबा, आम्ही गरीब आहे, वडापावच खाणार, तुझ्यासारखं कुठं काजू बदाम खाणार? आम्हाला ह्याच माध्यमातून सांगायचंय. त्याच्यामुळे माझ्या ओबीसी बांधवांना कळकळीची विनंती आहे, तुम्हाला सांगतो, दिवसभर कष्ट करा, पण संध्याकाळी इथं आपल्या दोन्ही आंदोलकांना भेट देण्याकरता या, एवढी माझी नम्रपणाची विनंती आहे. कारण की सांगायचं म्हणजे हे हे त्यांच्यापुरतंच आरक्षण मागत नाही आणि त्यांच्यापुरतंच बचावासाठी हे करत नाही की इथे सगळे चारशे ते पाचशे जाती आहेत आपल्या, आपल्याला सांगता येणार नाही तेवढा अभ्यास म्हणा आहे ससाने सरांचा त्यांचा, त्यांच्यावरती वार झाले, पण आज माणूस तरी पण आपल्यासाठी डंके के चोट पर इथं उभा आहे. याच्यासाठी तुम्हाला सांगायचं म्हणणं एकच आहे माझं, माझ्या धनगर बांधवांना तर मी कळकळीची विनंती करीन, कारण की माझा धनगर बांधव हा आणि त्यांच्या आशेवरच चालतोय. का पाटील उभा राहणार आहेत आमच्या मागे एस टी आरक्षण द्यायला? अरे का बाबा, का उभा राहिला नाही आज? आज तुझ्यामुळे आम्हाला अडचण आली की आज आम्हाला रस्ता रोक करायचा होता एस टी आरक्षणासाठी, पण पोलीस प्रशासनाने आम्हाला परवानगी दिली नाही. ते म्हणे तुमच्या आधी जिल्ह्यात एकशे चौवेचाळीस कलम लागू आहे, कवर गप बसायचं. गेलं का आमचं धनगर आरक्षण नाही गेलं, मग ओबीसी घाला, हा एकोणीसशे केलं. माझं कष्ट मुख्यमंत्र्यांना सुद्धा सांगणं आहे, मुख्यमंत्र्यांनी कान उघडावे. एक शेतकरी पुत्र आहे मी, आम्हाला काय वेदना झाल्यात आज या घनसावंगीमध्ये, जिल्हा जालन्यामध्ये कलेक्टर ठेप्यावर नाही, डीवायएसपी ठेप्यावर नाही, एसपी ठेप्यावर नाही, शेतकऱ्याचे पूर्ण काम अडवले चालले. काय चाललंय? हा तुम्ही खुशाला त्या व्यक्तीला परवानगी देतात की लगेच त्याचं उठलं की गोधड्यातून उठलं की लगेच उपोषण चालू होतं. अरे काय चाललंय? कुठं नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा? हा पुन्हा म्हणाला आम्ही छत्रपतीचे मावळे. अरे छत्रपतीचे मावळे कोण आहे आता काल आम्हाला कोण चुकलं? जो अठरा पगड जातीला घेऊन चालणारा तो छत्रपतीचा मावळा असतो. ते बळी तात्याने काल आम्हाला दाखवून दिलंय. कारण की अठरा पगड जाती काल अठरा पगड जातीसाठी एकमेव वार वार अंगावर घेणारे बळीराम तात्या खटके यांचं सुद्धा मी आभार मानतो, कारण की त्यांनी दाखवून दिलं छत्रपतीचा मावळा काय असतो म्हणून. आणि तेच सांगतात की छत्रपतीचा झेंडा फाडला. अरे बाबा, झेंडा फाडलाच नाही, फाडला असता तर आम्हाला दाखवायचा ना. उगा आपल्या कोणत्या ना कोणत्या कारणातून तुम्ही जातीवाद लावायला लागले, हे योग्य नाही. सांगायचं म्हणजे माझे कळकळीचे अनेक पण ओबीसी बांधवांना विनंती आहे, तुम्ही दिवसभर कष्ट करा, पण संध्याकाळी या माझ्या बांधवांना भेटायला या, एवढीच मी विनंती करतो. मी माझे दोन शब्द संपवतो. एकच बरोबर.